नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तात्काळ निर्णय घेण्यात आलेला आहे. पाहू शकता, सरकारने लाडकी बहिणींसाठी तात्काळ निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे. निर्णय काय बघा, चौथा हप्त्याचे जे काही पैसे वाटप आहे त्या संदर्भाचा हा निर्णय आहे. आत्ताच तुम्हाला तिसरा हप्ता जो आहे तो जमा देखील होत आहे. म्हणजेच आजच महिलांना, काही महिलांना पैसे आलेले आहेत, तर त्या महिलांना पैसे येत असताना चौथ्या हप्त्यासंदर्भात निर्णय झालेला आहे. आजचा जो काही व्हिडिओ आहे, जो मी तुम्हाला अगोदर दिलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतः पाहिलं असेल, स्वतः माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिलेली आहे. तर चौथा हप्त्याचे जे काही पैसे आहेत त्या पैसे वाटपाच्या संदर्भात निर्णय झालेला आहे. पुन्हा तीन हजार रुपये ह्या ठिकाणी दिले जाणार आहेत. पुन्हा तीन हजार रुपये महिलांना दिले जाणार आहेत. आता ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, तारीख देखील फिक्स झालेली आहे आणि तुम्हाला पैसे जे आहेत आता ह्या दिवशी दिले जाणार आहेत. कोणती तारीख आहे, कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे दिले जातील त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी सर्व माता भगिनींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्व माता भगिनींनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लगेच लाईक करायचे, लाईक केलं लगेच चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातची काय अपडेट आहे, तात्काळ निर्णय काय झाला आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण माहिती नेहमीच खरी आणि पुराव्याच्या सहित आपल्या चॅनलवर दिली जात असते. कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि दिलीही जाणार नाही. तर पाहू शकता, लाडक्या बहिणींची दिवाळी, भाऊबीजेची ओवाळणी ऑक्टोबरलाच, म्हणजेच ऑक्टोबर महिना आता सुरू झाला आहे. सरकार नोव्हेंबरचे पैसे देखील आधीच देणार असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता सरकारनेच या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. निर्णय काय झालेला आहे तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. सर्व माता भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाईल. तर बघा, लाडक्या बहिणीची जी काही दिवाळी ती आता ह्या ठिकाणी गोड होणार आहे. भाऊबीजेची जी ओवाळणी आहे ती ऑक्टोबर महिन्यातच तुम्हाला देण्यात येणार आहे. ऑक्टोबर महिना आता सुरू आहे, या दिवशी तुम्हाला पैसे दिले जातील. कोणती तारीख आहे ती तारीख देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. या योजनेत आतापर्यंत कोट्यावधी महिलांनी अर्ज केलेले आहेत. बघा, आतापर्यंत जे काय अर्ज झालेले आहेत ते जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर जवळपास दोन कोटी पंचेचाळीस लाखांपेक्षा जास्त अर्ज आतापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी आलेले आहेत, म्हणजेच कोट्यावधी अर्ज आलेले आहेत. आता यामध्ये ज्या ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत त्या त्या महिलांना पैसे देखील वाटप होत आहेत. आता याच्या संदर्भातची पुढील माहिती काय ती आपण पाहूया. बघा, तसेच कोट्यावधी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यात वळते करण्यात आला आहे. बघा, कोट्यावधी रुपयांचा जो काही निधी आहे तो महिलांच्या खात्यात या ठिकाणी पाठवला जात आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजून सुरू आहे. अर्ज करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती तीस सप्टेंबरपर्यंत होती.
तर तुम्ही जर अर्ज केला नसेल तर बघा, आता सप्टेंबरची या ठिकाणी मुदत संपलेली आहे आणि नवीन जो काही जी आर आहे तो देखील आलेला नाही आहे मुदतवाढ करण्यासंदर्भात. त्यासोबतच यामध्ये एक प्रश्न महिलांना मी विचारू इच्छितो, ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्या त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आलेले आहेत का ते लिहून पाठवायचे. बघा, पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना पैसे आले नसतील त्यांनी नाही लिहून पाठवायचे. त्यासोबतच ज्या महिलांना पैसे आले असतील त्यांना किती आलेले, जर तुम्हाला पंधराशे रुपये आले असतील तर तुम्ही पंधराशे रुपये लिहून पाठवा, चार हजार पाचशे रुपये आले असतील तर चार हजार पाचशे रुपये लिहून पाठवा. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी शून्य रुपये लिहून पाठवा. त्या महिलांना लगेचच पैसे त्या ठिकाणी पाठवले जाणार आहेत. त्यासाठी सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ज्या ज्या महिलांना पैसे आले असतील त्यांना देखील पैसे परत पाठवले जाणार आहेत. त्यासाठी सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. आता बघा, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजून सुरू आहे, याबाबतची या ठिकाणी माहिती आहे. तीस सप्टेंबरपर्यंतची या ठिकाणी लास्ट मुदत होती, ती संपलेली आहे. आता बघा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मुदत आणखी वाढवली जाऊ शकते अशी चर्चा आहे. मात्र यातच आता जर आपण पाहिलं, नोव्हेंबर महिन्याचे पैसे जे आहेत, हप्त्याचे जे पैसे आहेत ते ऑक्टोबर महिन्यातच मिळणार असल्याची माहिती मिळालेली आहे. निर्णय झालेला आहे, पाहू शकता निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की नोव्हेंबर महिन्याचे जे पैसे आहेत, म्हणजेच या आता ऑक्टोबर सुरू आहे, नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे तो देखील तुम्हाला ऑक्टोबर महिन्यातच मिळणार असल्याची माहिती मिळालेली आहे. म्हणजेच ऑक्टोबरमध्येच तुम्हाला ह्या ठिकाणी जे पैसे आहेत ते दिले जाणार आहेत. निर्णय तो झालेला आहे. ऑक्टोबरचे पैसे नोव्हेंबरचे तुम्हाला पैसे ऑक्टोबरमध्येच दिले जातील. बघा, आता जर आपण पाहिलं तर तिसरा हप्ता नुकताच महिलांना दिलेला आहे. हा हप्ता जो आहे तो उशिराने महिलांना मिळालेला आहे. म्हणजेच जर आपण पाहिलं तर बघा, सर्वात अगोदर ऑगस्टमध्ये हप्ता दिला होता तो होता चौदा ते एकोणावीस ऑगस्ट. त्यानंतर दुसरा हप्ता पाठवला ऑगस्टमध्येच एकोणतीस ते एकतीस ऑगस्ट. सप्टेंबरमध्ये हप्त्याला खूप म्हणजे खूप त्या ठिकाणी उशीर करून टाकला, जवळपास एक महिना झाला होता. म्हणजे जर आपण पाहिलं तर सप्टेंबरचा जो काय हप्ता आहे तो पंचवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत मिळेल असं सांगितलं होतं. आज देखील काही महिलांना पैसे आलेले आहेत. जशी मी माहिती मिळवली आहे त्यानुसार आज देखील काही महिलांना पैसे पाठवलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ज्यांना पैसे मिळाले असतील पंधराशे रुपये त्यांनी पंधराशे रुपये लिहून पाठवा. ज्या महिलांना चार हजार पाचशे मिळाले असतील त्यांनी चार हजार पाचशे रुपये लिहून पाठवा. आजच या ठिकाणी महिलांना पैसे पाठवले ते देखील मी तुम्हाला पुरावा देखील दाखवतो, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. त्यानंतर आता आपण पुढच्या टॉपिककडे देखील वळणार आहोत. तर पाहू शकता बघा, ह्या ठिकाणी एक तुम्हाला मी पुरावा दाखवतोय. ज्योतिताईंचा या ठिकाणी त्यांनी कमेंट केली बघा. त्यासाठीच तुमची कमेंट ही खूप महत्त्वाची असते, एक एक कमेंट ही खूप महत्त्वाची असते, त्यासाठी तुम्हाला कमेंट करायची. बघा, चार हजार पाचशे आले दादा, खूप खूप आभार, असेच तुमचे पाच वर्ष सुखाचे जाऊ. बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं, सर्व माता भगिनींना पैसे मिळाल्यावर जेवढा आनंद मला होतो तेवढा आनंद कदाचितच कोणाला होत असेल. त्यासाठी सरकार पैसे देत आहे, तुम्हाला आनंद मिळावा, तुमची मदत व्हावी यासाठी मी पुरेपूर प्रयत्न तुम्हाला करत असतो. माझ्या परीने जेवढे होत असतील तेवढे मदत मी तुम्हाला त्या ठिकाणी करत असतो. तुम्हाला पैसे मिळावे हाच माझा हेतू आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला हवी ती मदत त्या ठिकाणी करत असतो. तर सर्व माता भगिनींना पैसे मिळावे एवढीच माझी इच्छा असते.
तर खूप खूप तुमचं अभिनंदन, त्या ठिकाणी तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. त्यासाठी ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर पंधराशे मिळाले असतील तर पंधराशे लिहून पाठवा, चार हजार पाचशे मिळाले असतील तर चार हजार पाचशे लिहून पाठवायचं आहे. आता बघा पुढची महत्त्वाची माहिती काय, काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्यात आला. काही दिवसांपूर्वीच म्हणण्यापेक्षा आज देखील तिसरा हप्ता वितरित केला गेला. म्हणजेच बघा दोन ऑक्टोबरला देखील तिसरा हप्ता या ठिकाणी महिलांना पाठवला जात आहे. त्याच दिवशी दोन ऑक्टोबरच्या दिवशी मी तुम्हाला अपडेट देतोय की पुढचा हप्ता जो आहे चौथा हप्ता तो देखील तुम्हाला येत्या आठ ते दहा दिवसात मिळणार आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी मी अपडेट जे आहे आनंदाची बातमी जे सर्व महिलांसाठी देऊन टाकलेली आहे. म्हणजेच तुमचे हे जे काही पैसे आहेत तिसऱ्या हप्त्याचे ते पैसे तुम्ही खर्च करत नाही, त्या पैशांची तुम्ही काहीतरी योग्य पद्धतीने त्या ठिकाणी तुमच्यासाठी काही घेत नाही, तेवढ्यात तुम्हाला पुढचा हप्ता वाटप केला जाणार आहे. एवढं देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. सर्व माता भगिनींसाठी सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती आपला चॅनल देत असतो. माझ्या माहितीसाठी माझ्या मेहनतीसाठी महिलांनी पटकन व्हिडिओला लाईक करायचे, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता बघा याची प्रक्रिया सुरू असून ज्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झाले नाहीत त्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील. बघा यामध्ये बघा ज्या ज्या महिलांना तिसरा हप्ता अजून मिळालेला नाही त्या महिलांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. काय तर तुम्हाला अजून जर पैसे मिळाले नसतील, मिळालेले नाही आहेत तर काळजी करू नका, तुम्हाला देखील हळूहळू जे काही पैसे तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करायचं नाही आहे असं सांगितलं जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आत्ताच ऑक्टोबर महिन्यात देण्यात येणार असल्याचा मानस राज्यातील महायुती सरकारचा आहे. बघा नोव्हेंबर महिन्यामध्ये जर तुमचे जे काही पैसे आहेत तेच तुम्हाला ऑक्टोबरमध्ये दिले जातील. आचारसंहिता लागण्यापूर्वी, आचारसंहिता केव्हा लागू शकते त्याचे अपडेट मी तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये देणारच आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी व्हिडिओला लगेच त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका. आता बघा आचारसंहिता लागण्यापूर्वीच तुम्हाला लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याचे पैसे देखील ऑक्टोबरमध्येच तुम्हाला देण्यात येणार असल्याचा मानस राज्यातील महायुती सरकारचा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी ऑक्टोबरलाच साजरी होणार असून बघा ऑक्टोबरलाच तुमची दिवाळी या ठिकाणी गोड होणार आहे. भाऊबीजेचे ओवाळणीचे पैसे काही दिवसातच मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. बघा हे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला दहा ऑक्टोबरच्या अगोदरच दिले जातील. म्हणजेच बघा आज दोन तारीख आहे आणि पुढे जर आपण पाहिले तर दहा ऑक्टोबरच्या अगोदर पैसे मिळतील. म्हणजेच जवळपास अजून आठच दिवस आहेत. या आठ दिवसामध्ये तुम्हाला पुन्हा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. सर्व माता भगिनींना खुशखबर, सर्व माता भगिनींना आनंदाची बातमी, पुन्हा या आठ दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. आता बघा पुढे जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार आहेत. बघा लाडकी बहीण योजनेसाठी पहिल्यांदा तीन हजार रुपये दिले आहेत ऑगस्टमध्ये, आता सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये दिले आहेत. बहिणींना काही काळजी करू नये. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आधी, बघा तुम्हाला या ठिकाणी ऑफिशियल माहिती देखील पाहायला मिळते, कुठलीही माहिती खोटी नाही. दहा ऑक्टोबरच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यात जाणार आहे हा शब्द तुम्हाला देतो. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात टाकणार आहे. आत्ताच अदिती तटकरे यांच्यासोबत बोललो आहे, त्यांनी सांगितले की इतके हजार कोटी लागतील, आता लगेचच मुंबईला जाणार आहे, जे पैसे लागतील त्याची तरतूद करणार आहे असे आश्वासन माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले आहे. पाहू शकता स्वतः माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी या संदर्भाचा शब्द दिलेला आहे लाडक्या बहिणींसाठी.
त्यासाठी हा व्हिडिओ लगेच तुम्ही लाईक करून टाकायचा आहे. त्यासोबतच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो काही शब्द दिलेला आहे तर तो शब्द ते पाळणारच आहेत आणि ऑक्टोबरमध्येच म्हणजेच दहा ऑक्टोबरच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला पुन्हा एकदा पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर बघा, सर्व माता भगिनींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करा, तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यासोबतच जर तुम्हाला कोणी विचारत असेल पुढचा हप्ता कधी मिळेल तर ते देखील तुम्ही सांगू शकता. कशाच्या जो जोरावर, तर आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल, जर तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळते आणि सर्वांना तुम्ही सांगू शकता पुन्हा एकदा दहा ऑक्टोबरच्या अगोदरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. त्यामध्ये जर पाहिलं तर मैत्रिणींमध्ये जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर तुमचा देखील एक वेगळाच त्या ठिकाणी जो काही आपण जर पाहिलं तर रिस्पेक्ट वाढतो. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून चालवली जाते. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना जुलै महिन्यापासून प्रति महिना पंधराशे रुपये याप्रमाणे लाभ दिला जात आहे. कागदपत्रात त्रुटी असल्यामुळे तसेच चुकीच्या पद्धतीने अर्ज भरल्यामुळे अनेक महिलांना अद्याप एकही हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत. ज्या महिलांचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नाही त्यांच्या बँक खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत. अद्याप एकही हप्ता न आलेल्या महिलांनी बँक खाते आधार क्रमांकाशी लवकरात लवकर जोडून घ्यावे असे आवाहन राज्य सरकारने केलेले आहे. बँक खाते आणि आधार क्रमांक एकमेकांना जोडण्याची अट अजूनही आहे. तर बघा, तुम्हाला डी बी टी इनेबल करणं हे गरजेचं आहे. डी बी टी इनेबल जर झालं असेल तर तुम्हाला लगेचच त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. जर तुम्हाला पंधराशे मिळाले असतील तर पंधराशेचा आकडा, चार हजार पाचशे मिळाले असतील तर चार हजार पाचशे, मिळाले नसतील तर शून्य रुपये लिहून पाठवायचे आहे. सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत, महिलांपर्यंत शेअर करा. त्यासोबतच लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.